मी राहुल काशीनाथ गायकवाड, मूळ राहणारा अक्कलकोट तालुक्यामध्ये बादोले म्हणून गाव आहे, तर तिथला मी आहे मूळ. या 2024च्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये मला बाळासाहेबांनी संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा प्रथम आभारी आहे.
या बातमीचे प्रायोजक Kia Motors presenting new Seltos. आजच सोलापुरातील कोंडी येथील सेलिब्रेट किया शोरूमला भेट द्या.
येणाऱ्या काळात काय काय करायचंय, काय काय नाही करायचंय, ह्याचं जर धोरण तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हटलं तर Solapur जिल्हा एकेकाळी, Solapur चं शहर जर म्हटलं, एकेकाळी मुंबई महानगरपालिकेपेक्षाही विकसित महानगरपालिका होती. तर ते जेव्हा ऐकलं मी काही वर्षाआधी, जेव्हा 10-15 वर्षाआधी जेव्हा माझे कानावरती आलं तेव्हा वाईट वाटलं Solapur ची सध्याची परिस्थिती बघून. मग एकंदरीत मागच्या 2009 पासून मी समाजकार्यामध्ये सक्रिय आहे, तेव्हापासून मी वारंवार एकच विचारायचा की का असं झालं असेल. मग थोडं वेळ आढावा घेता घेता एक कळालं की इथली राजकीय परिस्थिती, प्रस्थापित राजकारणाचा विषय जर पकडला, प्रस्थापित नेत्यांचा जर विषय पकडला, इथं कुणाचीही इच्छा नाही की Solapur मध्ये विकास व्हावा. इथं कुणाची इच्छा नाही की Solapur मध्ये कसे उद्योगधंदे परत यावे. आणि इथं Solapur च्या लोकांचं जे ड्रेन चाललेलं आहे, आपण इंग्लिशमध्ये त्याला ड्रेन म्हणतो, जे Solapur जिल्ह्यातनं लोक बाहेरगावी जातात पुणे मुंबईसारख्या ठिकाणी. ग्रामीण भागात जर पकडलं तर एखाद्या मुलाकडं, एखाद्या परिवाराकडे 1 एकर 2 एकर पासून 5 एकर शेती असते. ते सोडून तो बिचारा म्हाताऱ्या आई वडिलांना इथे सोडून तो जातो तिकडे पुणे मुंबईत. आणि तिकडे मी परिस्थिती बघितलेली आहे, 10 बाय 10च्या खोलीत राहतात, घरात कशाचीच सोय नसते, पण तिकडे जाऊन त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न सोडवत असतात. इकडे मी उभा आहे आपल्या समोर, मला बाळासाहेबांनी संधी दिली, सगळ्यांनी मला त्या लायक समजलं. आणि एकंदरीत माझं जे ध्येय आहे की Solapur चं जे जुनं वैभव आहे, ज्या वैभवमध्ये Solapur आधी होतं, तिकडे या Solapur जिल्ह्याला परत नेण्याची चळवळ जी आहे त्यासाठी मी इथं तुमच्या समोर आलो आहे. दुसरी गोष्ट म्हटलं तर इथे जर शासकीय, आता शासनाची एखादी ब्लू प्रिंट असते, त्या ब्लू प्रिंटची जी अंमलबजावणी आहे ती व्यवस्थित होत नाही. रस्ते होतात पण तेच रस्ते दरवर्षी होतात. तुम्ही जर रस्त्याची परिस्थिती बघितली की हा बाबा एखाद्या नेत्यांनी, एखाद्या आमदारांनी, एखाद्या जिल्हा परिषद सदस्यांनी रस्त्याचं काम केलंय, पण तो रस्ता किती दिवस टिकलाय ह्याच्यावरती कोणी बोलत नाही.
तर आपण बघतो की दरवर्षी तेच तेच रस्ते होतात. तुमचं हेल्थकेअर फॅसिलिटी असेल, शहरातली सिव्हिल हॉस्पिटल तर मी बघितलेले बऱ्यापैकी आहे, पण जर तुम्ही ग्रामीण भागात गेलात, ग्रामीण भागात जर गेलात आणि तिथली हेल्थ फॅसिलिटी बघितली तर अक्षरशः दारूचे अड्डे झालेले आहेत तिकडे, डॉक्टर जागेवरती नसतात. हे असे छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये ब्लूप्रिंट तयार आहे सगळं, पण अंमलबजावणी होत नाही आणि त्याच्यावरती कुणी लक्ष देत नाही. हे असे दुसरी गोष्ट अजून इथली जी टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे, टेक्स्टाईल इंडस्ट्री एकेकाळी इतकी विकसित होती, ती सगळी इथनं गेली आणि गेली चेन्नईला. का? राजकारण ह्याच्या मूळ उगम आहे. राजकारणामध्ये मग लेबर युनियन झाले, लेबर युनियन नंतर जे काही अडचणी येतात आले, प्रत्येकाने स्वार्थापोटी इथल्या लोकांचा विचार न करता स्वतःचा विचार करता त्या राजकीय प्रवासामध्ये लोकांकडे दुर्लक्ष झालं आणि स्वतःची त्यांनी स्वतःच्या वैयक्तिक विकासाकडे लक्ष दिलं. मी आज इकडे उभा आहे तुमच्या समोर फक्त एकाच गोष्टीसाठी की Solapur ला त्याच्या जुन्या वैभवाला परत आणणे, त्यासाठी चळवळ राहील. टेक्स्टाईल इंडस्ट्री आता गेली तर गेली, पण आता नाविन्याने बरेचसे इंडस्ट्रीज आहेत, IT industry आहे, छोटे छोटे कॉल सेंटर्स असतील. हे अशा दृष्टिकोनातनं काही चळवळ करता येईल कारण Solapur जिल्ह्याला परत त्याचा जो इकॉनॉमिकल बॅकबोन म्हणतो आपण, माझ्यासमोर जो मूळ प्रश्न आहे तो सोलापुरी जनतेचा आहे, गोरगरिबांचा आहे, त्यांच्यासाठी मी आहे इथे. माझा फोकस फक्त जनतेकडे आहे. माझं मूळ फाईट जी आहे ती तत्वांवर आहे. एखाद्या नेत्यांनी, एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, आता नेता म्हटलं तरी तो सामाजिक कार्यकर्ताच असतो, त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी कशी अंमलबजावणी करावी शासनाची, गव्हर्नन्स ज्याला म्हणतो आपण, ती कशी करावी हे मला पटत नाही आतापर्यंत जे झालेलं आहे ते. त्यामुळे मला ही संधी मिळाली तर त्या गव्हर्नन्सचा पुरेपूर उपयोग मी माझ्या जनतेसाठी करीन. इथं 2011-12ची गोष्ट आहे माझ्या मते, इकडं एक गृहस्थ पाण्याने त्यांचं निधन झालं होतं. ते जे शव आहे ते आपण इकडे महानगरपालिकेमध्ये येऊन टाकलं होतं लोकांनी वैतागून. पाणी हा मूळ प्रश्न आहे. आता हा मूळ प्रश्न पाण्याचा जो आहे, इथं पाणी येत नाही, एकतर कमी येतं आणि जे पाणी येतं ते अतिशय खालच्या दर्जाचं आहे. ह्याचं मूळ कारण जे आहे ह्याच्याकडे कुणी लक्ष दिलेलं नाही आहे. तुम्ही जर बघितलात पुण्यामधल्या सगळ्या गटारी त्या नदीमध्ये जातात आणि ते सगळं उजनीमध्ये येतं. तिकडनं आपण डायरेक्ट लिफ्ट करतो आणि Solapur ला पाजतो. Solapur मध्ये प्युरिफिकेशन होऊन किती होणार आहे? तुम्ही जर स्टँडर्ड्स त्याचे जर तपासले पाण्याचे, ते इतके खालच्या दर्जाचे आहेत की ते एडिबल नाही आहे. आंबेडकरांचा 80 वर्ष आधी, 70 ते 80 वर्ष आधी त्यांनी एक ब्लू प्रिंट दिली होती की भारतातल्या सगळ्या नद्या जोडाव्यात. बरोबर आहे? एक मिनिट आहे का, तुम्हाला काउंटर करायचं असेल तर तुमच्या पुढे मी बोलतो नंतर.
नद्या जोडायच्या हे तर मी तेव्हा सांगितलं होतं. प्रस्थापित पक्षांना हा प्रश्न आहे माझा की एवढे वर्ष झाले, 70-80 वर्ष झाले, तुम्हाला अजूनही ते सगळ्या नद्या जोडता का नाही आले? आपल्यासारख्या दुष्काळी भागात जिकडे ऑलरेडी पाऊस कमी पडतो तिकडे इरिगेशन फॅसिलिटीज का नाही आल्यात? अक्कलकोटचं जर प्रामुख्याने म्हटलं तर त्या धरणाचं जर ब्लू प्रिंट बघितली तुम्ही, त्याची हाईट अजून मोठी होती, ती कमी का झाली? त्याच्यामध्ये राजकीय रित्या डिसिजन घेण्यात आले. लोकांचं सुखसोय होईल, चार शेती जास्ती जगतील, जास्ती पाणी शेतीला पुरवठा होईल, ह्याचा विचार नाही केला कोणी. त्यामुळे जर 100% त्या कुरनूर धरणाची जर कॅपॅसिटी असेल ती फक्त 70% बांधण्यात आली. 30%चा जो लॉस आहे ते तुम्ही तेव्हा का नाही विचारलं की जे ओरिजिनल प्लॅन होता तो 100%चा होता तर 70%च का एक्झिक्यूट झालंय, हे तेव्हा विचारलं पाहिजे होतं ना तुम्ही सगळ्यांनी.
आता तो प्रश्न घेणार का मग पुन्हा?
ऑफकोर्स घेणार आहे, सगळेच प्रश्न घेणार आहेत.
तुम्ही मग एक चांगला विषय मांडला.
इंडस्ट्रीज जी आहेत प्रामुख्याने आपण जर टेक्स्टाईल इंडस्ट्रीचा मी थोड्या वेळापूर्वी उल्लेख केला की टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे ती आता डेड झाली आहे, ती बऱ्यापैकी चेन्नईला गेली. आपल्याकडे जास्तीत जास्त थोडेफार पॉवरलूम्स आहेत. आता सध्याच्या काळाला जर बघितलं तर लॉट ऑफ इंडस्ट्रीज खूप सारे इंडस्ट्रीज येऊ शकतात इकडे. इंडस्ट्रीज म्हणजे कसे, जशी IT industry झाली, IT industry पुण्यालाच का असावी, बँगलोरलाच का असावी, ती Solapur सारख्या छोट्या ठिकाणी छोटे कॉल सेंटर्स येऊ शकतात जिकडे करून तरुण वर्गाला नोकरी मिळेल.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.